बघा इथं किती छान केले ना माऊलींच्या स्वागतासाठी, मस्त केले डेकोरेशन. व्हिडिओ काढते मी. इंद्रायणी नदीला तर काही गर्दी दिसत नाही, त्याच्यामुळे गर्दी कमी असेल मला असं वाटतंय. ठीक आहे. माऊली माऊलींच्या रथासोबत असतात ती बैल, म्हणजे येताना पण चालत जाताना पण चालत
सगळे सगळे त्यांना डॉक्टर पैसे लागतात
बैलांना का?
त्यांचा आहार विहार सगळं चेक करतात रक्त सगळं.
मग काय तुझं म्हणणं काय सांग, उतरायचं नाही गाडीवरून तर. इकडे इकडे नाही नाही, कुठं आलाय तू सांग मला. इथे कुठं आलाय सांग मला, कुठं आलाय तू? आ कशाला आलाय आळंदीला? आळंदीला कशाला आलाय? कशाला आलाय? आता वाजले आहेत संध्याकाळच्या साडेनऊ आणि आम्ही आळंदीला आलो आहे दर्शनासाठी. आज तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आलेली आहे. आजचा परतीचा दिवस होता, त्यांचा प्रवास आज संपलेला आहे. आता बघूयात मंदिरात किती गर्दी आहे ती. हे इंद्रायणी नदीची, इंद्रायणी नदीला तर गर्दी कमीच आहे आज. चला, इथे आहे मारुतीचं मंदिर. आळंदीच्या ज्ञानेश्वर महाराज महाराजांच्या मंदिरात जाताना इथे एक मा मारुतीचं मंदिर लागतं. आणि आहे आता हे दुकानं वगैरे सगळे बंद झालेले आहेत आज. तसे तर खूप गर्दी राहते रोजच. पकडलं तू? कोणाला पकडलं तू? आजीला पकडलं ना का? कोण होतं ती? त्या आजींच्या हाताला का धरलं तू? होय, त्या आजींच्या हाताला का धरलं तो? शिवाय तू फसला का? दुकानं बंद झाल्यामुळे इथं थोडंसं अंधार अंधार दिसतोय.
ज्ञानेश्वर माऊलींचं स्वागत जोरात झालेलं आहे आणि तुकाराम महाराजांची पालखी आज आळंदीत मुक्कामाला आहे. उद्याच्याला तुकाराम महाराजांची पालखी देहूला जाणार आहे. अरे बापरे. ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आतमध्ये गेलेली आहे आणि तुकाराम महाराजांच्या पालखीची गर्दी आहे. तुकाराम महाराजांची पालखी अजून आतमध्ये गेलेली नाही, ती बाहेरच थांबलेली आहे, त्याच्यामुळे एवढी गर्दी दिसत आहे. आतमध्ये जायचा काही चान्स दिसत नाही. हम्म? काय मला ऐकाय नाही. त्याला ऊस त्याला ऊसाचा रस प्यायचा. बैल आहेत का?
आता झाली सुट्टी त्यांची.
हा, बैल गेली तो की रथाची बैल गेली तो घरी. कशी मोठी त्यांची हाईट किती. आतमध्ये जायचा चान्स तर काही कमीच आहे, पण मी तुम्हाला माऊलींचा रथ दाखवते. रथ इथं उभा केलेला आहे, त्याची सजावट केलेली आहे छान. अरे वा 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 वा, माऊलींचा रथ आहे. ही संत तुकाराम महाराजांचा रथ आहे आणि पलीकडे माऊलींचा रथ उभा केलेला. हा, हे तुकाराम महाराजांचा आहे आणि पलीकडचा माऊलींचा. लाईटच चमकते एकच. इकडे बघ शिवाय, इकडे बघ. ए.
आतमध्ये जायचं चान्स नाही, नाही जाऊन देत आतमध्ये. जाऊ दे इथूनच पाया पडू. छान सजावट केली बरं का आतमध्ये. दर्शन पण नाही ना, आतमध्ये एंट्री पण नाही. खाली खाली चाललंय, खाली खाली चाललंय. अ इकडून जा मध्ये. दिंडी चालली. इथूनच पाया पडा, इथूनच पाया पड शिवांश, शिवांश पाया पड, पाया पड, हात जोड. डेकोरेशन छान केले आतमध्ये पण. हा असं डेकोरेशन आता चाललेलो.
सर्व वारकरी संप्रदायाला महत्वाची सूचना आहे की संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी आणि समस्त ग्रामस्थ आळंदी यांच्याकडून या ठिकाणी हरे वैष्णव धर्मशाळेमध्ये त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केलेली आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. रामकृष्ण हरी.
कसलं भारी सजवलंय ना.
या ठिकाणी जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचं मानाचं अश्व या ठिकाणी महाद्वारातून आता बाहेर पदार्पण करत आहे. श्री पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, रामकृष्ण हरी. धन्यवाद माऊली. आणि आता या ठिकाणी जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे मानाचे अश्व या ठिकाणी महाद्वारातून बाहेर पडत आहे. चला, दर्शन झालेले महाद्वारातून बाहेर येतील. चला.
चला दर्शन झालं, चला बाहेर येतील तुळशी वतन घेतलं पहिला. चला महाद्वारातून त्या ठिकाणी डाव्या बाजूने बाहेर पडायचं आहे. दर्शन घेतलेलं चला पुढे, खाली बघून चला, चला पुढे सर्व.
तुकाराम महाराजांची पालखी ही आतमध्ये मंदिरात गेलेली आहे आणि आम्हाला काही एंट्री दिलेली नाही आहे पोलिसांनी, त्याच्यामुळे आम्ही आता घरी आलेलो चाललेलो आहे. गाडी लावली इथं, आता घरी चाललोय. शिवांश बाय बाय कर, बाय बाय, शुभरात्र म्हण, शुभरात्र, गुड नाईट, गुड नाईट म्हण की. <laughs>
त्या रथाला बघितलं का त्याला?